त्रिफळा खात असाल तर हा व्हिडिओ आवर्जून पहा, बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, त्रिफळा चूर्ण आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणूनच या चूर्णाबद्दल योग्य वेळ, ते कशा पद्धतीने खायचे, नेमके नियम काय काय आहेत हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, त्रिफळा नावावरूनच आपल्याला जाणवते की यामध्ये तीन फळांचा उपयोग करण्यात आलेला आहे. आवळा, बेहडा, हरितकी असे तीन पदार्थ यामध्ये वापरण्यात आलेले आहेत. यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. त्रिफळा चूर्णाला आयुर्वेदिक शास्त्रामध्ये खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. हे चूर्ण जर आपण नियमित सेवन केलं तर आपले पोट साफ होण्यास मदत होते. त्याचबरोबर यामुळे आपल्या पोटांमध्ये जे काही वाईट पेशी असतात, जे वाईट घाण असते ते संपूर्ण निघून जाते. यामुळे आपला रक्तप्रवाह सुद्धा सुरळीत चालतो. त्यामुळे त्रिफळा चूर्ण हा नियमित खायला पाहिजे. यामध्ये उपलब्ध असणारे घटकांमुळे आपल्याला संधिवात व वाताचा कोणताही प्रकार असेल तर पूर्णपणे नष्ट होण्यासाठी मदत होते. हे त्रिफळा चूर्ण आपल्या शरीरासाठी DNA बदल होण्यापासून सुद्धा आपल्याला वाचवते. DNA मध्ये होणारे बदल अनेक कारणामुळे असतात. त्याचबरोबर धूम्रपान, वातावरणातील बदल, प्रदूषण ही कारणे सुद्धा महत्त्वाची ठरत असतात. म्हणूनच मित्रांनो, त्रिफळा चूर्ण आपल्या शरीरातील बदल थांबवते. त्याचबरोबर यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्याने आपल्या शरीरातील विषारी घटक सुद्धा बाहेर काढण्यासाठी मदत होते. या त्रिफळा चूर्णामुळे आपल्या शरीराचे ऑक्सिडेशन होत नाही. ऑक्सिडेशन म्हणजे जेव्हा कोणताही पदार्थ ऑक्सिजनच्या संपर्कात येतो तेव्हा ऑक्सिडेशन असे म्हणतात. जेव्हा लोखंड ऑक्सिजनच्या संपर्कात येतो तेव्हा तो गंजत असतो. सफरचंद सुद्धा ऑक्सिजनच्या संपर्कात आला तर तो सुद्धा काळा होऊ लागतो. या पद्धतीने आपले शरीर सुद्धा वृद्ध होत असते. म्हणून ही ऑक्सिडेशन प्रक्रिया थांबवण्यासाठी त्रिफळा चूर्ण आपल्याला मदत करते. यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात, म्हणजेच की शरीरातील कोणत्याही सुजेला दूर करतो. जर मित्रांनो आपल्याला ताप आला असेल तर अशा वेळी त्रिफळा चूर्ण अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्याचबरोबर आपल्या शरीरातील वेदना कमी करण्यासाठी सुद्धा हे चूर्ण खूप उपयुक्त ठरते. मित्रांनो, त्रिफळा अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे आपल्या शरीरातील जे काही किटाणू विषाणू आहेत ते नष्ट करण्यासाठी सुद्धा याची आपल्याला मदत होत असते. तर मित्रांनो, नियमितपणे जर आपण त्रिफळा चूर्ण घेतले तर आपल्या पोटातील गॅस, पोटाचे जे काही समस्या आहेत त्या पूर्णपणे नष्ट होऊन जातात. मित्रांनो, अनेकांना भूक लागत नाही, काही खाल्ले तरी पोट गच्च भरल्यासारखे वाटत असते. अशा वेळी सुद्धा आपल्या पोटातील किटाणू नष्ट करण्यासाठी त्रिफळा चूर्ण महत्त्वाची भूमिका बजावत असते. जर आपण रात्री झोपताना गरम पाण्यासोबत एक चमचा त्रिफळा चूर्ण नियमितपणे घेतला तर आपले पोट पूर्णपणे स्वच्छ होऊन जाते. त्याचबरोबर त्रिफळा चूर्ण हे आपल्या शरीराचे डिटॉक्सिफिकेशन करते, म्हणजे जर आपल्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची घाण साचली असेल तर ती घाण बाहेर काढण्यासाठी हा त्रिफळा चूर्ण मदत करू शकते. हे चूर्ण अन्य चूर्णासारखे नाही, याची आपल्या पोटाला सवय पडत नाही. यामुळे एकदा का आपल्या शरीरातील संपूर्ण घाण पूर्णपणे निघून गेली तर आपले शरीर पूर्णपणे नव्याने स्वच्छ होऊन जाते. आपल्या शरीरातील इतर अवयवसुद्धा चांगले कार्य करू लागतात आणि याचा परिणाम यकृत, किडनी यासारख्या अवयवांवर भरपूर प्रमाणामध्ये होतो आणि आपल्याला आजारसुद्धा उद्भवत नाहीत. म्हणूनच नियमितपणे रात्री झोपताना गरम पाण्यासोबत त्रिफळा चूर्ण सेवन करायला हवे.
तर मित्रांनो, हे होते त्रिफळा चूर्ण खाण्याचे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.